ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठी कुटुंबाला मारहाण प्रकरणातील परप्रांतीय अखिलेश शुक्ला अखेर पोलिसांच्या ताब्यात आला असून या मारहाण प्रकरणी इतर दोन जणांना देखील ताब्यात घेतलं असून या प्रकरणी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची एसीपी मार्फत चौकशी होणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली आहे. कल्याणच्या योगीधाममधील मराठी कुटुंबाच्या मारहाणीचे प्रकरणाचे पडसाद विधानसभेच्या अधिवेशनात उमटल्यानंतर पोलीस प्रशासनही खडबडून जागे झालंय. या संपूर्ण प्रकरणाची आम्ही गंभीर दखल घेतली असून यातील मुख्य आरोपीसह इतर दोन आरोपींना ताब्यात घेतलं असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी यावेळी दिली आहे. या घटनेत मारहाण झालेल्या देशमुख कुटुंबियांचा पुन्हा एकदा जबाब घेतला जाणार असल्याचंही झेंडे यांनी यावेळी सांगितलंय. तर या प्रकरणी तक्रार दाखल करण्यासाठी गेलेल्या मराठी कुटुंबाला खडकपाडा पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकाऱ्यांकडून अन्याय वागणूक देण्यात आल्याचा आरोप नागरिकांच्या शिष्टमंडळाने केलाय. याची दखल घेत कल्याणचे एसीपी कल्याणजी घेटे यांच्या माध्यमातून त्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची चौकशी केली जाणार असल्याची माहितीही यावेळी डीसीपी अतुल झेंडे यांनी यावेळी दिली आहे. तसेच या चौकशीत जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा इशाराही झेंडे यांनी दिलाय. या प्रकरणी मुख्य आरोपी अखिलेश शुक्ला याला ताब्यात घेण्यात आलं असून त्याच्या अटकेची प्रोसेस सुरू आहे. शुक्ला हा टिटवाळा आणि शहाड परिसरात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती, त्यानुसार त्याला ताब्यात घेतलंय. इतर आरोपींना अटक करण्याचं काम सुरू असून सध्या आठ ते दहा जणांविरोधात मारहाणीचा गुन्हा दाखल झाला असल्याचं उपायुक्त अतुल झेंडे यांनी सांगितलंय.
सदरच्या क गुन्ह्यामध्ये खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये तेथील मुख्य जे आरोपी आहे त्याच्यामध्ये अखिलेश गुप्ता अखिलेश शुक्ला याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्याची सध्या अटकेची प्रोसेस सुरू आहे आणि त्यानंतर पुढील पुढील जे काही योग्य कायदेशीर कारवाई त्यामध्ये चालू आहे.
सर, याला कुठून ताब्यात घेण्यात आलं आहे आणि अ, यांनी एक खुलासा केला आहे की अ, जे वाद आहे ते एका
नाही, सदर आरोपीने एक व्हिडिओ सुद्धा एक तासाभरापूर्वी जारी केलेला आहे. त्या व्हिडिओची आम्ही पण पडताळणी करत आहोत. सदर आरोपी हा याच्यामध्ये टिटवाळा आणि शहाड परिसरामध्ये असल्याबाबतची आमच्या टीमला माहिती मिळाली होती आणि त्याला त्या भागातून ताब्यात घेतलेला आहे. आणि आता आरोपीचं जे काही स्टेटमेंट असेल किंवा त्याची मेडिकल करून त्याला अटक करण्याची प्रोसेस सध्या सुरू आहे.
त्यांना कधी अटक होणार आहे काय सांग?
त्या बाबतीत सुद्धा आमच्या टीमचं वर्कआउट सुरू आहे. त्याच्यामुळे पण बाकीचे पण उरलेले जे आरोपी असतील आणि इतर साथीदार असतील त्यांना सुद्धा आम्ही लवकर लवकर अटक करत आहोत.
सर, या गुन्ह्यामध्ये किती?
आतापर्यंत याच्यामध्ये टोटल एफ I आरमध्ये नमूद केल्याप्रमाणे आठ ते दहा जणांच्या विरुद्ध सध्या गुन्हा दाखल झालेला आहे. त्यापैकी आतापर्यंत आपण तीन जण आरोपींना अटक केलेला आहे.
आणि मुख्य आरोपी न्यायालयात कधी नेणार आहे काय?
त्या संदर्भातली अटकेची प्रोसेस सुरू आहे. सध्या त्याला ताब्यात घेतलेला आहे. अटकेची प्रोसेस सुरू आहे. अटकेची प्रोसेस झाल्यानंतर त्याला न्यायालयामध्ये उपस्थित केलं जाईल.
Sir, B N S संदर्भात काय?
त्या संदर्भाने जे जखमी अभिजित देशमुख आहेत त्या संदर्भात त्याचं पुरवणी स्टेटमेंट आमचे अधिकारी नोंदवत आहेत आणि त्याचप्रमाणे मेडिकल सर्टिफिकेट आम्ही प्राप्त करत आहोत आणि मेडिकल सर्टिफिकेटचा जबाब जबाब हा नोंद झाल्यानंतर आम्ही त्यामध्ये योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत.
या या प्रकारे कोणताही जे असेल, आमची टीम ऑलरेडी कालपासून त्यामध्ये मागावरती होत्या. टोटल चार टीम यामध्ये M F C police station आणि बाजारपेठ पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे खडकपाडा असे तिन्ही पोलीस स्टेशनचे अधिकारी त्यामध्ये वर्कआउट करत होते. पण त्या ठिकाणचे आपल्याला आज सकाळी दोन आरोपी मिळाले आणि आता जो मुख्य आरोपी जे आहे त्याच्यामध्ये अखिलेश शुक्ला यांना यामध्ये आमच्या टीमने अटक केलेली आहे.
आरोपीने स्वतःहून सरेंडर केलं का आपल्या टीमने?
नाही, आपल्या टीमने त्यामध्ये त्यांनी व्हिडिओ जर जारी केलेला जरी असला तरी त्यामध्ये आपल्या टीम टिटवाळा आणि शहाड या भागामध्ये सदर आरोपीला आपल्या टीमने ताब्यात घेतलेला आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.